आज वसुधाच्या सासूबाईंचा दहावा दिवस. प्रदीर्घ काळ सोबत राहून माणसं खरी उमगतात का? फोटोला हार घालत असताना चटकन वसुधाच्या मनात आलं. गेली बेचाळीस वर्ष दिवसरात्र सावलीसारख्या सोबत राहिलेल्या तिच्या सासूबाई एक विचित्र पोकळी निर्माण करून गेल्या. दुखणं नाही की आजारपण नाही. वय चौऱ्याऐंशीच्या घरात, पण कष्टिक शरीर. नावाला कोणतंही औषध नाही. नेहमीच्या दिनचर्येप्रमाणे सकाळी गावातील महादेवाच्या मंदिरात जाऊन आल्या. थोडा मऊ भात खाऊन झोपल्या त्या कायमच्याच. तशा त्या दिवशी त्या अतिशय प्रसन्न होत्या. देवाला मनापासून हात जोडत काय म्हणाल्या कोण जाणे. करड्या शिस्तीच्या, टोकाच्या तापट, छळ म्हणावा असं नसलं तरी बराच कठीण काळ वसुधाने निभावून नेला होता. कदाचित म्हणूनच सासूबाई गेल्यानं तिच्या डोळ्यात थेंबही पाणी आलेच नाही. स्थितप्रज्ञागत भेटीला येणाऱ्या प्रत्येकाशी ती बोलत होती. वसुधाचे वडील गणपतराव. वडील काय असतात तिला हे कळण्यापूर्वीच ते देवाघरी गेले. चौदाव्या वर्षी तिची आई देखील आजारपणाचे निमित्त होऊन गेली. जबाबदारी म्हणून अंगावर पडलेल्या ह्या पोरक्या वसुधाला मामाने जरा होतकरू मुलगा पाहून उजवायचे ठरवले. वसंतराव जोशींचे ठिकाण कळले. मुलगा वसूपेक्षा दहा वर्षांनी मोठा. वडिलांच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्याच जागी पोस्टात लागलेला. घरची बेताची परिस्थिती, पाठच्या दोन बहिणी आणि भावाची जबाबदारी असे असताना देखील तिच्या मामाने वसूला जोशींच्या घरी उजवले. सतरा वर्षांच्या वसुधाचा दोन खणी घरात संसार सुरू झाला. घरादारावर तिच्या सासूबाईंचा प्रचंड वचक होता. सगळी मुलं त्यांच्या धाकात होती. प्रत्येक पैचा हिशोब त्या ठेवीत. अतिशय कष्टानं त्या जमेल ते काम करत हातभार लावीत. वाती वळत, लोणची मसाले करीत, वाळवणं करीत. वसुधा देखील साड्यांना फॉल पिको करू लागली. हळूहळू शिवणकाम शिकली. ब्लाऊज शिवून साड्यांना पिकोफॉल करत दिवस ढकलत होते. तिच्या दोन्ही नंदांची सुस्थळी लग्ने झाली. दीर बंगलोरला नोकरीला लागला. त्याचे लग्न, घर संसार सारे नीट जमून आले. एकीकडे वसुधाच्या झोळीत मात्र निराशाच होती. लग्नानंतर तीन वेळा आपले बाळ तिला पोटातच गमवावे लागले. अखेर लग्नानंतर अकरा वर्षांनी वसुधाला आईपणाचं सुख मिळालं. तिच्या पोटी वैभवने पुत्ररूपाने जन्म घेतला. सासूबाईंनी किती कडक उपास तापास केले होते त्याच्यावेळी देवच जाणे. वसुधाच्या मनात लग्नानंतरच्या प्रत्येक आठवणींची उजळणी सुरू होती. तेवढ्यात दारात एक कुरिअरवाला आला. सौ वसुधा वसंतराव जोशींचे कुरिअर म्हणत भल्ला मोठा बॉक्स देऊन तो निघून गेला. आता काय असावे हे? कमलताईंच्या अंत्यसंस्कारासाठी जमलेले सर्वच पै पाहुणे अवतीभोवती गोळा झाले. बॉक्समध्ये अतिशय सुरेख डाळिंबी रंगाची पैठणी होती.
अशा दुःखद प्रसंगी कुरिअरमध्ये आलेली डाळिंबी रंगाची अगदी देखीव पैठणी पाहून वसुधाच्या जाऊ नंदा तिला नाव ठेवू लागल्या. हे काय नवल म्हणावं की आई गेल्याचा आनंद, असं सुतकात कोणी पैठणी घेतं होय? सर्वांची शांतता भंग करत वसुधाची सर्वात लहान नणंद शोभा मध्येच मोठ्या आवाजात गरजली. परंतु हे सारं वसुधाच्या समजशक्तीच्या पलीकडचं होतं. तिने काहीच मागवलं नव्हतं. आत्ताच काय तर गेले बेचाळीस वर्ष तिने स्वतःसाठी हट्टाने काहीच घेतलं नव्हतं. जे मिळेल जसं मिळेल त्यात ती खुश असायची. तिच्या फार अपेक्षा नव्हत्याच कधी. त्यात ती एवढी महागडी साडी कशाला मागवणार? वसंतराव सावरून घेत म्हणाले, कदाचित वैभवने मागवली असेल हो ऑनलाईन. सरप्राईज काय ते असतं ना आत्ताच्या पोरांचं, तेच ते. आता आई इतक्या लवकर आपल्या सर्वांची साथ सोडून जाईल हे थोडीच ना कोणाला माहीत होतं. त्यांचा लेक वैभव खूप हुशार मेहनती होता. बँकेच्या परीक्षा देत अधिकारी झाला. त्याचेही लग्न यावर्षी करायचेच होते. नातसुनेचे तोंड सासूबाईंना पाहता तरी यायला हवे होते. वैभवचं नाव ऐकताच वसुधाच्या मनात येऊन गेलं. वैभव घरी येताच सर्वांनी प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. खरं तर त्यालाही ह्या पैठणीविषयी काहीही माहीत नव्हते. हे प्रकरण कमी की काय म्हणून दुसऱ्या दिवशी साठे ज्वेलर्सचा एक माणूस सोन्याची नथ देऊन गेला. त्याही पावतीवर वसुधाचेच नाव होते. आता मात्र सोन्याची नथ पाहून दोन्ही नंदांनी गळे काढायला सुरुवात केली. आमच्या आईच्या मरणावर टपली होती. कमीत कमी तेरा दिवस तर थांबायचे री तिला. आमची आई गेली परंतु डोळ्यात टिपूस नाही होईच्या, वगैरे वगैरे. वसुधाला तर काहीच कळत नव्हते. आपण काहीही न मागवता हे कुणी आणि का मागवले होते? दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मोतीवाल्या पेठ्यांकडून मोत्यांचा खूप सुंदर असा आखीव रेखीव तन्मणी हार घरी आला आणि घरातील सर्वच लोकांच्या संतापाचा कडेलोट झाला. कधी नव्हे ते वसंतरावही सर्व पाहुण्यांसमोर त्र्याग्याने तिला म्हणाले, उद्या आईच्या तेराव्याला काय मागवलंस वसुधा? अगं तू ऐन तारुण्यात कधी काही घेतलं नाहीस आणि तुला आता ह्या वयात म्हातारचाळ लागलाय का? अगं पुढच्या दोन तीन वर्षांत साठीची होशील तू. बिचाऱ्या वसुधाला तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागत होता. बिचारीने मान खाली घालून नवरा, दीर, जाऊ आणि सर्व नंदांचं गुपचूप बोलणं ऐकून घेतलं. कमलताईंच्या तेराव्याचा दिवस उगवला. कालच्या तन्मणी प्रकरणामुळे घरातील कोणीही तिच्यासोबत नीट बोलतही नव्हतं. प्रत्येकजण तिरस्काराच्या नजरेने तिच्याकडे पाहत होते. घरातील वातावरण पाहून वसंतरावांनी प्रत्येकावर कार्यक्रमाच्या तयारीची जबाबदारी सोपवली.
सकाळी दहाच्या सुमारास तेराव्याला सासूबाईंचे दूरचे एक बंधू देशपांडे वकील अचानक आले. सारे विधी वगैरे संपल्यावर त्यांनी एक लिफाफा काढून वसंतरावांच्या हाती सोपवला. त्या लिफाफ्यातील पत्राचे सर्वांदेखत वाचन व्हावे अशी कमलताईंची अखेरची इच्छा असल्याचेही ते म्हणाले. त्या लिफाफ्यात एक पत्र होतं, थरथरत्या हातांनी लिहिलेलं. होय, सासूबाईंचेच अक्षर. कमलताईंचे पत्र पाहून सारे कुटुंबीय गोळा झाले. वसंतराव पत्र मोठ्याने वाचू लागले. प्रिय वसुधा, तुला कधी सांगितलं नाही, पण माझ्या घरात माप ओलांडून आलीस त्या दिवसापासूनच मला तू मनापासून आवडली होतीस. तुझे सात्विक वागणे, तुझा निरपेक्षपणा, घरातील प्रत्येक सदस्याला सामावून घेण्याचा तुझा मनमोकळा स्वभाव, यामुळे तू माझी दिवसेंदिवस अधिकाधिक लाडकी होत गेलीस. मात्र प्रांजळपणे कबूल करते हो, आई म्हणून माझा स्वार्थ आड येत राहिला. मी केलेल्या तुझ्या कौतुकानं तू बिघडशील, कुठंतरी तू हाताबाहेर होशील आणि वसंताला वेगळी चूल मांडायला लावशील. मग माझ्या पोरांचं काय होणार? हा कोता विचार करत मी तुझ्याशी आयुष्यभर खूप वाईट वागत होते. तुला मी तुमचे नवलाईचे दिवससुद्धा साजरे करू दिले नाही. तुझी कुठलीच हौसमौज वसंताला करू दिली नाही. तरीही तू हाये त्यातच तृप्त समाधानी होतीस म्हणा. तू कधीच घरात कोणाजवळ काहीच मागितलं नाही. वसंता तुझीही अपराधी आहे रे बाबा. बायकोला गजरा आणला म्हणून केवढं बोलले हो तुला. आज शरम वाटते हो माझीच मला. हे वाचताच वसंतरावांचा गळा भरून आला. त्याच क्षणी त्यांच्या मोठ्या बहिणीने पाठीवरून हात फिरवला. वसुधा शांतपणे कोपऱ्यात बसून सर्व काही ऐकत होती. ओल्या स्वरात ते पुढे पत्र वाचू लागले. वसू, माझ्या दोन्ही लेकी त्यांच्या सासरी सुखात आहेत. धाकटाई उत्तम आहे. सर्वच सुखात आहेत. अगं वसू, प्रत्येकजण आपापली हौसमौज पूर्ण करत त्यांचे आयुष्य जगत आहे. फक्त तुझीच कोणती हौसमौज मी करू शकले नाही ग. ही टोचणी अनेक वर्षांपासून माझ्या मनात सलते आहे. अनेक वर्षांपूर्वी एकदा तुझ्याकडे पिकोफॉल करायला आलेली पैठणी लावून आरशात निहाळताना मी तुला पकडले. तेव्हा मी तुला माझ्या मनात येईल तेवढं वाईट बोलले ग. तू गप्प राहून माझं सगळं बोलणं ऐकून घेतलंस. तू लग्न करून या घरात आल्यापासून माझा सर्व सासरवास तू निमूटपणे सहन केला. तुझ्या वयाला साजेसच तू वागत होतीस. मला माफ कर पोरी. तू भलते हट्ट धरलेस तर ते परवडणार नव्हते ग आम्हाला. मी त्या दिवशी पांडुरंगाकडे खूप रडले ग पोरी.
त्याला सांगितलं, एकदा अशी पैठणी तिला विकत घेऊन देऊ शकेन एवढे तू मला बळ दे. जसजसे दिवस जाऊ लागले तसे दिवसेंदिवस मला हे स्वप्न व्यापून टाकू लागले. मी काहीही झालं तरी माझ्या मरणाअगोदर तुला तशी पैठणी घेणारच असा मनाशी ठाम निश्चय केला होता. हाती येणारे थोडे थोडे पैसे मी पोस्टात जमा करू लागले. ते पण गुपचूप बरं का, अगदी दोन पाच किंवा दहा रुपयेसुद्धा. पैसे साठले तर डाळिंबी रंग हवा तसा मिळेना. शेजारच्या अलकाताईंसोबत आपल्या आसपासची सारी साड्यांची दुकाने पालथी घातली. शेवटी येवल्याच्या विणकराशी संपर्क साधून हवी तशीच बनवून घेतली. डाळिंबी रंग अन मोराचे बुट्टे, सुरेख दिसेल हो तुला. येईल एक दोन दिवसांत घरपोच. आणि अगं अगदी भारीतली पैठणी घेतली तरी पैसे बरेच उरले. मग माझ्या तरुणपणी डोळ्यात भरला होता अगदी तसाच हुबेहूब डाळिंबी खड्यांचा सुरेख तन्मणी करायला दिला. मला म्हातारीला नव्हे ग, तुलाच. सोन्याची नथ करायला दिलीये साठे सोनाराकडे, ती मात्र नातसुनेला हो. वैभवच्या लग्नाचे पाहताच आहात, त्याच्या बायकोला गृहप्रवेशाच्या वेळी द्या. तिच्या आजे सासूने दिलीये हे तिला आठवणीने सांगा हो. माझ्या दोघी लेकी आणि धाकट्या सुनबाईंच्या नाकावर राग आल्याचं दिसतंय हो मला स्पष्ट. आम्हाला कसे काही दिले नाही. पण खरं सांगू, माझे अन वसूचे नाते वेगळेच होते. पोटची लेक नव्हती इतकेच. माझ्या चारही अपत्यांपेक्षा कणभर अधिक प्रेम मी वसूवरच केले. वैभवच्या लग्नात तुला या पैठणीत मिरविताना पाहणे माझ्या नशिबात नाही. आठवडा झाला तेव्हापासून मला माझ्या पांडुरंगाचं बोलावणं येत आहे. आता माझे माझ्या परतीच्या वाटेकडे डोळे लागले आहेत. वसू, लवकरच तू माझ्या म्हणजे सासूच्या भूमिकेत शिरणार आहेस. वसू, तू खूप चांगली आणि प्रेमळ सासू होशील हो, त्यात काही शंकाच नाही. मात्र योग्य वेळी सुनेचे मनापासून कौतुक करायला विसरू नकोस. माझ्यासारखी पत्रातून प्रेम व्यक्त करायची वेळ तुझ्यावर येऊ देऊ नकोस. सगळ्यांनाच माझे खूप आशीर्वाद. पत्र पूर्ण होईपर्यंत तेराव्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेली प्रत्येक व्यक्ती गंभीर झाली होती. तेरा दिवसांत पहिल्यांदाच वसुधाला सासूबाईंच्या जाण्याने निर्माण झालेल्या पोकळीचा नेमका अर्थ उलगडला. अनेक क्षणांची बहुपदरी साखळी तिच्या डोळ्यांसमोर नाचू लागली. मायेचे क्षण, सावरून घेतल्याचे क्षण, एकमेकींना धीर दिला ते क्षण. कपाटातून काढून डाळिंबी पैठणीवर मायेने हात फिरवत ती धाय मोकलून रडू लागली.
मित्रांनो, तुम्हाला आमची ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अजून अशाच नवनवीन हृदयस्पर्शी कथांसाठी जीवनयात्रा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.